नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेत आपल्याला खूप सारे ट्विस्ट पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, हेच ट्विस्ट जे आहेत ते खूप रंजककारक आहेत. की मित्रांनो, आता पा पार्थ जो आहे तो काव्याला खूप समजून घेण्याचा प्रयत्न करतो. पार्थ जो आहे तो काव्याला जवळ घेण्याचा प्रयत्न करतो की त्याला असं काही वेगळं नको, बायको म्हणून त्याला फक्त एक मैत्रीण म्हणून काव्या चांगली वागली पाहिजे असं त्याला वाटतं. आणि मित्रांनो, पार्थ यासाठी खूप सारे प्रयत्न करताना आपल्याला मालिकेमध्ये पाहायला मिळतोय. पार्थ जो आहे तो आपल्याला काव्यासाठी जे आहे ते गजरा वगैरे आणताना पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, पार्थ जो आहे तो काव्याला खुश ठेवताना आपल्याला दिसतोय. पण आता काव्या जी आहे ती अजिबातच पार्थचं ऐकत नाहीये. पण मित्रांनो, पार्थ जो आहे तो खूप हट्टी आहे आणि त्याला असं वाटतं की मित्रांनो, काव्याने खुश राहावं, काव्याने याचा स्वतःला त्रास करून नाही घ्यावा. आणि मित्रांनो, याचमुळे पार्थ जो आहे तो नवनवीन काहीतरी पाग काव्यासाठी घेऊन येत असतो, गिफ्ट वगैरे घेऊन येत असतो, जेणेकरून काय होईल की आता काव्याचं जरा मन लागेल घरात वगैरे वगैरे. तर पार्थ जो आहे तो खूपच मेहनत घेतोय काव्याला हॅपी ठेवण्यासाठी. पण मित्रांनो, आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का, मालिका तुम्ही पाहताय का, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.